हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी साड्यांची रेंज दाखवणार आहे, आता कसं म्हणजे फंक्शन वगैरे तेवढे नसतात, सणासुदी आता इकडं इकडून म्हणजे आता सुरू होतील, तर आता त्या हिशोबाने जसे ब्राईट कलर, फ्रेश कलर चालतात आणि सिम्पल साड्या पण कपडा त्याचा छान, म्हणजे थोडा हेवी कलर, हेवी नाही म्हणजे पाच सहाशेच्या रेंजवाल्या, पण छान कपडा आणि कलरसुद्धा खूप छान. तर असंच साड्यांची रेंज मी तुम्हाला आज दाखवणार. तर त्याआधी चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला काय होणार की जे जे साड्यांचे नवीन नवीन अपडेट्स राहणार. तिथे मी जॉब करते गांधीबाग चितारओडी, तिथे तुम्हाला जर माहिती असेल तर इथे गणपतीचं चितारओडी म्हणजे फेमस आहे, गणपती बनतात इथे लहानपासून मोठे सर्वे, आणि जे दूरदूरपर्यंत जातात गावी वगैरे ते सुद्धा बनतात. त्याची सुद्धा एक आता म्हणजे सुरू होत आहे ते सीझन आता इथून इकडे, आणि खूप रश राहतो गणपतीच्या टायमात वगैरे, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ अपलोड करणार. आणि आमची सुद्धा दुकान लागते बाजूमध्ये, म्हणजे माझ्या शॉपच्या बाजूमध्येच गणपतीची दुकान आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आमचीच दुकान आहे ती गणपतीची, ती ते तुम्हाला मी दाखवते आहे, तू सुद्धा दाखवून देते. हे इकडनं स्टार्ट होते, इकडनं स्टार्ट होऊन हे मेट्रोचं आहे वर, इथे आमिर हॉटेल्स वगैरे बघू शकत आहे. ट्रॅफिक म्हणजे आता सुद्धा इथे जागा आहे, पण त्या टायमामध्ये इथे पूर्ण रश असतो गाड्यांचा गणपतीच्या टायमात. हे इकडे असे बघत आहे तुम्ही, शेड लागत आहे गणपतीचे. इकडे सुद्धा एक रस्ता जातो इकडे पूर्ण. आणि हे जे बनत आहे हे आमच्या स्वामींचं आता मोठा एक गणपती आहे, त्याचं हे बांधून ठेवलं आहे साचा त्यांनी, नंतर पूर्ण तयार झाल्यावर सुद्धा मी दाखवणार. आणि इथे ही ब्लॅक कलरची जी पॉलिथिन शीट आहे, इथे शॉप आहे त्यांची गणपतीची, ते शॉप सुद्धा मी दाखवत आहे तुम्हाला. इथे साडीची आहे माझी आणि बाजूमध्येच गणपतीचे सुद्धा आहे. सर्वात आधी हा कलर तुम्ही बघत आहे, हा रेड कलर आहे आणि रेड कलर इतका सुंदर आहे, जो एक फ्रेश रेड असतो ना, हा तो कलर आहे, एकदम ब्लड रेड असतो. कोणाकोणाला रेड कलर खूप पसंत आहे, रेड कलर आहे. आणि याची डिझाईन्स लायनिंग्सचे आहे, ते साध्या लायनिंगसारखं नाही, लायनिंगसुद्धा तुम्ही याची बघू शकता, इतकी सुंदर लायनिंग आणि कपडा जो आहे हा प्युअर जॉर्जट आहे, स्मूथसुद्धा आहे कापड.
आणि कलर तर तुम्ही म्हणजे आता बघू शकत आहे की आता इकडे सण वगैरे चालू होतील तसे ब्राईट कलर खूप चालतात. आणि कलरसुद्धा बघत आहे तुम्ही, इतकं सुंदर फ्रेश कलर आहे आणि लायनिंगसुद्धा म्हणजे खूप छान आहेत. या साड्या जरी तुम्ही अशाच घातल्या प्लेन ब्लाऊजसोबत किंवा थोडा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज किंवा डिझायनर ब्लाउजसोबत तर लुक याची मात्र इतकं सुंदर आहे. नंतर मी ओपन करून दाखवते. आणि कलर तर तुम्ही बघू शकत आहे किती सुंदर सुंदर कलर आहेत. हा सुद्धा एक बॉटल ग्रीन कलर आहे आणि बॉटल ग्रीन कलरसुद्धा हा बघत आहे तुम्ही, इतकं सुंदर कलर आहे हा. इतके म्हणजे सर्वच कलर खूप ओके आहेत आणि एकदम फ्रेश कलर आहेत आणि सर्वांना सूट करतील असे कलर ना. हा सुद्धा बघत आहे तुम्ही, हा जो कलर आहे ना एकदम भडक येल्लो कलर येते, येल्लो कलर तसा नाही, हा मस्टर्ड कलर आहे एक जो येतो हळदी कलरसारखा येतो मस्टर्ड कलर, तशातला हा कलर आहे. आणि हाही कलर तुम्ही आणि इतकं जवळून दाखवत आहे मी, दाणेदार कपडा आहे. ज्यांना जॉर्जटचा कपडा माहिती आहे प्युअर त्यांना समजत असेल की हा दाणेदार कपडा राहते, म्हणून मी जवळून सुद्धा दाखवत आहे. आणि आता ट्रेंडिंगमध्ये सुद्धा याच साड्या चालू आहेत. म्हणजे आता या सीझनमध्ये लहेरिया या अशा आड्या प्रिंटच्या म्हणजे म्हणजे असं लायनिंग्स वगैरेवाल्या साड्या थोड्या युनिक पॅटर्नचं चालतात, कारण आता सध्या एवढं हेवी वर्कचं कोणी घेत नाही साड्या, त्यामुळे अशा साड्या. आणि कलर्स तर तुम्ही बघत आहे, कपडासुद्धा इतका स्मूथ आहे. आणि जर याला एखादी नाजूक जर तुम्हाला अतरमध्ये नाजूक याला लेस जर लावायची असेल तर बारीक म्हणजे स्टोनची मोत्यांची किंवा स्टोनची बारीक लेस येते ते सुद्धा याला लावली तर साडी इतकी सुंदर दिसेल. आणि नाही तर तरी तुम्ही बघू शकता इतकी ओके आहे साडी, इतकी सुंदर आहे. आणि याच साड्यांचा फॅशन आता खूप सुरू आहे. कलर तर खरंच म्हणजे खूप सुंदर कलर आहेत, कारण माझा रंगसुद्धा बघू शकता तुम्ही सावळाच आहे तरी सर्व कलर सूट होतात आणि सर्वच रंगाला चालेल हे कलर. आणि इथे एखादी बारीक लेस जर तुम्हाला लावायची आहे स्टोनची वगैरे किंवा मोत्यांची तर आणखी लुक छान वाढू शकते, पण असं सुद्धा खूप सुंदर दिसेल. छान कलर आहेत आणि कपड्यांची लचकसुद्धा खूप सुंदर आहे आणि कलर तर खरंच खूप सुंदर कलर आहेत हे. एक जो तुम्हाला दाखवला होता मी आधी एकदम रेड ब्लड रेड कलर, आणि एक जो हा येणार ना, एक जो कलर दाखवला होता तुम्हाला ब्लड रेड दाखवला होता आणि हा त्यातला एक कुंकू कलर आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. म्हणजे एक थोडंसं असं कुंकू कलरमध्ये आणि एक फ्रेश ब्लड रेड कलरमध्ये आहे, तर त्यामुळे कलरसुद्धा बघ बघत आहे तुम्ही, खूपच छान दिसत आहे. म्हणजे खरंच म्हणजे सांगता नाही येणार, पण खूप सुंदर साड्या आहेत या. आणि मी बोलत आहे म्हणूनच नाही, तुम्ही बघतसुद्धा आहे. आणि आता तुम्हाला मी पूर्ण कलर्स दाखवून देते, म्हणजे एका बाजूने ठेवून, म्हणजे तुम्हाला त्यातलं समजेल पॅटर्न्स. आणि एक पॅटर्न मी नंतर तुम्हाला ओपनसुद्धा करून दाखवते आणि स्वतः वेअर केला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. समोरमध्ये बघाल तुम्ही, स्किप नका करू प्लीज. हे बघा, पूर्ण पाचही कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये.
पूर्ण कलर्स लावून दाखवत आहे. आणि ही एक साडी मी तुम्हाला ओपन करत आहे आणि ओपन करून मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे याचं पॅटर्न. ही बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडी आहे. म्हणजे या साडीचा जो मजा आहे ना, कोणत्या कोणत्या साडीला पदर वगैरे असते वेगळा, ब्लाऊज वेगळं असते, हे साडीचा मजा असा आहे की साडी पूर्ण ऑल ओव्हर आहे तुमची, त्यामुळे त्याचा लुक खरंच खूप सुंदर दिसते. आणि आपण कोणाच्या अंगावर सहज साड्या पाहतो तो म्हणतो ना की ही साडी खूप सुंदर आहे, युनिक आहे, त्यातले खरंच हे पॅटर्न आहेत. आणि कापड सुद्धा सुंदर आहे. थोडीशी झलक दाखवली मी तुम्हाला चितारओळी गांधीबागची, म्हणजे गणपतीचे जे राहतात तिथे आणि शॉप्स, गणपतीची जी दुकानं असतात त्याचे सुद्धा पूर्ण सुद्धा व्हिडिओ टाकणार मी नंतर. तर चला व्हिडिओ.